नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना किती मिळणार महागाई भत्ता आणि कधी होणार घोषणा, आली नवीन अपडेट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. दोन हजार पंचवीस हे वर्ष प्रत्येकासाठी काही खास घेऊन आलेले आहे आणि या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आलेली आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणाऱ्या महागाई भत्त्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक da वाढीची अनेक दिवसापासून आतुरतेने वाट पाहत होते, ती वेळ आता जवळ आलेली आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये आता लवकरच वाढ जाहीर केली जाऊ शकते. महागाई भत्ता वाढीचा कर्मचाऱ्यांना किती फायदा होईल, चला तर पाहूया. कर्मचाऱ्यांचा da वाढवण्याचा निर्णय हा प्रामुख्याने ए I C P आयवर आधारित असतो. गेल्या महिन्यातील आकडेवारीवरून पाहता आता नवीन वर्षात सरकार छप्पन टक्क्यापर्यंत महागाई भत्ता वाढवू शकते. महागाई भत्त्यात ही तीन टक्के वाढ कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात आता लक्षणीय वाढ करू शकते. डी एमध्ये तीन टक्के वाढ झाल्यास सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणाऱ्या पैशातसुद्धा मोठा बदल दिसून येणार आहे. महागाई भत्त्याची वाढ कधी जाहीर होणार, चला तर पाहूया. da वर्षातून दोनदा अपडेट केला जातो आणि यावेळी जानेवारी दोन हजार पंचवीसची डी एची सुधारणा जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीसमधील ए I C P I डेटावर आधारित असेल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याची औपचारिक घोषणा ही मार्चमध्ये होते. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होळीपूर्वी सरकार या सणाची भेट देऊ शकते. असे असले तरी डी एचे पैसे मात्र मार्च किंवा एप्रिलच्या पगारासह कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे.